राजे भडकतात, त्यामुळं शांतता पाळा. जय श्रीराम. लाईट कशी आली बघा. आज सुंदर असा योग आहे. हिंदू व्यवसाय बंधू सांगली यांच्या वतीनं, हिंदू एकता यांच्या वतीनं आज एक मेळावा आयोजित केला. ह्या मेळाव्याला उपस्थित असलेले हिंदू गर्जना असा त्या मेळाव्याचं नाव आहे. आपल्या महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री नितेश राणे साहेब, ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला ते आपले आमदार नितीन राजे शिंदे, माजी आमदार दिनकर तात्या पाटील, भाजप प्रदेश उपाध्यक्ष शेखर इनामदार, गीताताई केळकर, शिवसेना जिल्हा प्रमुख महेंद्र चंडाळे, ज्येष्ठ मार्गदर्शक मोहन काका सारडा, माजी महापौर संगीताई खोत, माजी उपमहापौर युवराज बावडेकर, माजी स्थायी समिती सभापती निरंजन आवटी, भाजप महिला मोर्चा जिल्हाध्यक्ष गीतांजली ताई. जेवढी नावं वा लिहून दिली तेवढी वाचली. आता जे राहिले असतील त्याबद्दल मी दिलगीर व्यक्त करतो. आज ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं जे हृदयात आहे त्याला चालना देण्यासाठी, त्याला जागृत करण्यासाठी हा मेळावा निश्चितच उपयोगी पडेल आपल्याला. मी काय जास्त बोलणार नाहीये, पण थोडंसं दुःख मांडेल. कधी कधी राणेसाहेब असं वाटतं सभागृहामध्ये की एक दिवस इथं मराठी माणूस राहील का नाही. सभापतीपासून ते दोनशे अठ्ठ्याऐंशी असंच घडलं तर पुढं काय करायचं, आणि एक दिवस तो येण्याच्या मार्गावर राहील. त्यामुळं आपणाला कंट्रोलमध्ये राहायलाच पाहिजे. आणि तुम्ही जे म्हणता त्याच्याबरोबर आम्ही सगळी जनता तुमच्याबरोबर आहे, त्याबद्दल चिंता नाही. मागली विधानसभा झाली, लोकसभेला आपल्याला निसटता विजय गेला, थोडीसा पराजय झालो, काय पर्सेंटेजमध्ये मतदान कमी पडलं आपल्याला. पण ज्या वेळेला विधानसभा चालू झाली त्यावेळी बटोगे तो कटोगे, एक साथ रहोगे तो टिकोगे ह्या नाऱ्यावरती सगळा हिंदू जागृत झाला आणि विधानसभेचा रिझल्ट भरभराटीनं पुढे गेला. हे हिंदूमध्ये हिंदूमध्ये ताकद. आज आम्ही सभागृहात बघतो, राणेसाहेब पण असतात, आम्ही बघतो सभागृहात एवढीच गल्ली राहिली फक्त त्यांच्यासाठी, बाकी सगळं सभागृह आमचं आहे, आहे का नाही? मोजून ते पण येतात जातात बसतात, काय बोलायला चान्स नाही, विरोधी पक्ष नेता नाही, काय नाही काय नाही, ही परिस्थिती झाली. ज्याने साथ दिली त्याचा कार्यक्रम होणार आणि आम्ही सभागृहात कार्यक्रम करणार, त्याबद्दल चिंता नाही.
त्यामुळं निश्चितच हे जरुरी आहे. आता मगाशी घोषणा देताना हिंदू राष्ट्र म्हणून एक घोषणा दिली आपण, पाऊल टाकावे त्या दृष्टिकोनातून, आणि केंद्र पाऊल टाकायला लागलेलं आहे. त्यामुळे हिंदू राष्ट्र झालं तर मग काही चिंता नाही. पण मोदी साहेब त्या प्रयत्नात आहेत आता, त्या दृष्टिकोनातून निश्चित आपल्या सगळ्यांची साथ पाहिजे. आम्ही जर दलित असलो तरी आम्ही हिंदू आहे असं समजू नका तुम्ही. हिंदू चांभार म्हणून लावलं जातं आम्हाला, त्यामुळे असं नाही की आम्ही पण तुमच्या बरोबर आहोत. राजे हे पण लक्षात ठेवा, त्यामुळे आम्ही मागं नाही आहे, आम्ही पण मिनी पाकिस्तानमध्ये लढतो आम्ही, समजलं का? आणि चार वेळा तिथं आम्ही झेंडा लावलाय, चौकार मारलाय. मगाशी तुम्ही हाटरी झाली म्हणला, चुकीचं म्हणला, पण तिथं चौकार मारलाय आम्ही निश्चितच, हा न्यूजमधून, हा की नाही. त्यामुळं असं नाही आहे, पण जिथं आम्हाला ठोकायचं तिथं आम्ही ठोकणार, जिथं रुजवायचं तिथं रुजवणार, आणि आम्ही आपल्याबरोबर आपली साथ देणार, त्याबद्दल शंका नाही आहे. मी काय जास्त वेळ घेणार नाही. एवढ्या मोठ्या संख्येनं आपण एकदम हिंदू जागृत करून आपण सगळे इथं उपस्थित झालात आणि साहेबांचं स्वागत करण्यासाठी इथं उभा राहिला, त्याबद्दल मी सर्वांना धन्यवाद देतो आणि आम्हाला बोलायची संधी दिली त्याबद्दल आभार मानून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.